जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन आहे त्या विद्यार्थी मित्रांसाठी ज्या विद्यार्थी मित्रांनी या वर्षी पोलीस भरतीचे फॉर्म भरलेले आहेत आणि ज्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी खास महत्त्वाची माहिती आहे. सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आणि तुमच्या त्याच विद्यार्थी मित्र मैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत यावर्षी सुद्धा. तर मित्रांनो, चालू करूया आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून असेच नवनवीन नोटिफिकेशन जे येतील सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काय आहे आजच्या नोटिफिकेशन मध्ये, काय आहे आजच्या याच्यामध्ये, तर हमीपत्राबाबत महत्वाचा व्हिडिओ आहे. तुमच्या समोर मी एक समोर बघा 8 मे तारीख दिसते आपल्याला, ठीक आहे. म्हणून तुम्ही म्हणू शकत नाही की मॅडम हा काय आहे नक्की, कुठला आहे आम्हाला माहिती नाही, कोणत्या पेपरचं वगैरे आहे का, तर पेपरचं वगैरे नाहीये, डायरेक्ट नोटिफिकेशनच आलेली आहे. मी हे बुलढाणा जिल्ह्याचं आणलेलं आहे, असंच प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे करायला सुरुवात केलेली आहे, ठीक आहे. बुलढाणा जिल्ह्याचं आहे, काय आहे नक्की सगळ्यात तुमच्या समोर मी जसंच्या तसं आणलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. बघा, 7 मे 2024 नुसार कळविलेले आहे की 2022-23 म्हणजे यावर्षी पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकच आवेदन अर्ज करण्याची अट नमूद करण्यात आली होती. असं असून सुद्धा सोबत जोडण्यात आलेल्या यादीतील उमेदवारांनी एकापेक्षा जास्त ठिकाणी अर्ज भरल्याचे निदर्शनास आलेले आहे. यावर्षी त्यांनी डायरेक्ट ग्राउंड व्हायच्या आधी सगळा पाठपुरावा केलेला आहे. हे एक चांगलं झालं सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने, कारण गेल्या वर्षी असं झालं नव्हतं. सगळं झाल्याच्या नंतर मग त्यांनी डबल फॉर्म वाले काही काढणार असं म्हटलं होतं, ठीक आहे. तर असं केल्याने बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रत्येक जिल्ह्यातले मेरिट वाढवलं होतं गेल्या वर्षी, तर या वर्षी असं काहीच होणार नाहीये. थोडक्यात आपला आजचं काय आहे, तर ज्या विद्यार्थी मित्रांनी एकाच पदासाठी आधार ID card बदलून 4-4, 5-5 जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरले असतील, फॉर एक्झाम्पल शिपाईसाठी जर त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात 4-4, 5-5 अर्ज भरले असतील तर त्यांना हमीपत्र द्यायचं आहे, ठीक आहे. तर त्यांना कुठं हमीपत्र द्यायचं आहे, तर त्यांना हमीपत्र द्यायचं आहे. आता हे बुलढाणा जिल्ह्याचं आहे, तर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलाय त्या जिल्ह्यामध्ये मेन ऑफिसला जाऊन तुम्हाला ते हमीपत्र द्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता बघा, विविध घटकात ऑनलाईन पद्धतीने केलेल्या आवेदन अर्जांपैकी कोणत्याही एक आयुक्तालय जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा याबाबतचं हमीपत्र उमेदवाराच्या हस्ताक्षरात स्वाक्षरीसह घेण्याकरिता सोबत जोडण्यात आलेल्या यादीतील उमेदवारांना स्वतःचे मूळ आधार कार्ड, अलीकडच्या कालावधीतील पासपोर्ट साईज फोटो दिनांक 11 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता पोलीस मुख्यालय बुलढाणा येथे हजर राहण्याकरता लेखी समज देण्यात यावी व तसे या कार्यालयात उलट टपाली लेखी स्वरूपात कळविण्यात यावे. म्हणजे इथं काय करायचं आहे, आपण ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरलाय त्यांच्यापैकी आपल्याला जो जिल्हा पाहिजे तिथं जाऊन, बाकी तर सगळे कॅन्सल होणार आहेत डबल फॉर्म वाले, 4-4 5-5 भरले असतील, 5 फॉर्म भरले असतील, 4 कॅन्सल होणार, एक जो ठेवायचा त्या जिल्ह्यात जाऊन तुम्हाला तुमचं आधार कार्ड न्यायचं, पासपोर्ट साईज फोटो न्यायचा आहे आणि हे बुलढाणा जिल्ह्याचं आहे तर त्यांना 11 मेला 10 वाजता बोलवलंय, असं प्रत्येक जिल्ह्याचं नोटिफिकेशन येत आहे. ठीक आहे, तर महत्वाचं आहे, बरं झालं हे लवकरच झालं सगळं, जेणेकरून बऱ्याच विद्यार्थी मित्र जे पोलीस होऊ शकतात ते या कारणास्तव झाले नाही असं पुढे होता कामा नये. ठीक आहे, तुम्हाला माहिती असावं याच्यासाठी एक विद्यार्थ्याला असा मेसेज आला होता, तो मेसेज मी तुमच्या समोर घेऊन आलेली आहे. बघा, त्यांनी फॉर्म भरला होता. सन 2022-23 या पोलीस शिपाई भरतीसाठी एकापेक्षा जास्त घटकात ऑनलाईन आवेदन अर्ज सादर केलेले आहेत त्या विद्यार्थ्याने. ठीक आहे, पोलीस भरती जाहिरातीमध्ये फक्त एकाच पदासाठी फक्त एकच अर्ज करण्याची तरतूद आहे, त्यामुळे आपण विविध घटकात केलेल्या अर्जांपैकी एका पदाकरिता कोणत्याही एका घटकाचा आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. अशा पद्धतीने ठाण्याला ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांना असा टेक्स्ट मेसेज आलेला आहे. असा बऱ्याच जिल्ह्यांना असा टेक्स्ट मेसेज प्रत्येक विद्यार्थ्याला देणं चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरला असेल त्यांनी हमीपत्र द्यायला ज्या ज्या तारखेला जिथे बोलवलं तिथे जायचं आणि हमीपत्र द्यायचं आहे. तर असेच नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जय हिंद.